पंजाबमधल्या लोकसभा निवडणुका यंदाच्या ज्या आहेत त्या पंजाबच्या राजकारणाला आणि देशाच्या राजकारणालाही एका अर्थाने वेगळं वळण देणारा ठरणार आहेत. तमिळनाडू असेल, केरळ असेल किंवा अगदी बंगाल असेल तर इथे भाजपची मुसंडी आणि त्याच्यावरून जी काही चर्चा सुरू आहे त्या सगळेच पंजाबकडे मात्र आपल्या सगळ्यांचं दुर्लक्ष झालं आहे. पण यावेळच्या निवडणुकांमध्ये भाजप हा पंजाबमधल्या राजकारणातला एक मोठा फोर्स म्हणून पुढे येणार आहे ही या निवडणुकीत आपल्याला दिसून येईल आणि एका अर्थाने देशाच्या राजकारणाला इथे सुद्धा काही प्रमाणात कलाटणी मिळेल हे नक्की आहे. नमस्कार मित्रांनो, GojoScope आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज थोडं आपण पंजाबच्या राजकारणाकडे आपण जाणार आहोत. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजल्यानंतर देशभरात अनेक घटना सुरू आहेत, त्यात पंजाब हाही एक महत्त्वाचा घटक आहे. पंजाबमध्ये आपचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान आणि त्यांचे सगळे सहकारी त्यांची विधानसभेत अगदी मोठ्या प्रमाणावरती पकड त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे पंजाबच्या राजकारणात काँग्रेसला मागं सारून आप कशी पुढे आली याचं सगळं वर्णन आपण वाचून झालेलं आहे. गेल्या पाच दहा वर्षांमध्ये विशेषतः अकाली दलाची पंजाबच्या राजकारणावरची पकड हळूहळू सुटत गेलेली आहे आणि काही काळ का असेना पण काँग्रेसने बऱ्यापैकी मुसंडी मारली होती, पण काँग्रेसलाही धोबीपछाड देत आपनं ज्या पद्धतीनं पंजाबमध्ये शिरकाव केला आणि सत्ता काबीज केली ते सगळंच आश्चर्यचकित करणारं होतं. आता सर्जींच्या कांडामुळं एकूण तिथं काय होत गेलेलं आहे याचे तपशील हळूहळू बाहेर येत आहेत. पण हे सगळं असलं तरी पंजाबचे एकूणच राजकीय धारणा ही आता वेगळ्या पद्धतीनं आकार घेती आहे हे गेल्या काही दिवसातलं आणि त्यातही विशेषतः पंधरा दिवसातला एकूण पंजाबचा बदलता चेहरा लक्षात घेता लक्षात येत आहे. पंजाबच्या राजकारणामध्ये भाजप हा कधीच आतापर्यंत मोठा फोर्स राहिलेला नाही. पंजाबच्या राजकारणावरती कायम एक हाती वर्चस्व हा काँग्रेसचा राहिलेला आहे आणि मग त्यांच्यानंतर अकाली ही एक मोठी शक्ती आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे प्रकाशसिंग बादल असतील, आता तोहरा नावाचे गुरचरण सिंग तोहरा नावाचे एक नेते आता ते तर विस्मृतीतच गेलेले आहेत, म्हणजे निधन झालं आणि ते आता विस्मृतीत गेलेले आहेत. म्हणजे पंजाबच्या राजकारणात असे काही स्टॉलवर्ट्स होते आणि सगळं राजकारण हे या स्टॉलवर्ट्स भोवती फिरत होतं आणि त्याचा केंद्रातल्या राजकारणामध्ये सुद्धा काही ना काही प्रमाणात प्रभाव हा राहिलेला आहे.
भाजप नेहमीच पंजाबमध्ये या अकाली दलाच्या बरोबर गेली वीस वर्ष हे चित्र कायम आहे की अकालींच्या बरोबर भाजप जात राहिलेलं आहे. त्यामुळे लोकसभेला तेरापैकी साधारण दोन तीन जागा आणि विधानसभेच्या एकशे तेरापैकी एकोणतीस तीस जागा या पलीकडे भाजपला अकाली कधी संधीच देत नव्हते. त्यामुळे भाजपचा पक्ष म्हणून कधी पंजाबमध्ये विस्तार झाला असं काही झालं नाही. पण यावेळेला अगदी the last moment भाजपने हा निर्णय घेतला की आम्ही अकालींबरोबर जाणार नाही आणि बघता बघता पंजाबातलं चित्र गेल्या पंधरा दिवसात एकदम पालटलेलं आहे. जसं मी तुम्हाला आधी म्हटलं असं की भाजप हा पक्ष म्हणून तिथे उभाच राहू शकला नव्हता, त्यामुळे भाजपकडे असणारं संघटन सुद्धा मर्यादित होतं. भाजपच्या विचारसरणीला मानणाऱ्या अनेक संघटना पंजाबमध्ये आजही काम करतात, त्या पूर्वीही करत होत्या, परंतु त्याचं एक पॉलिटिकल कन्व्हर्जन जे आहे तर ते भाजपला मिळत नव्हतं, तर ते आत्ता मिळेल असं चित्र निर्माण झाले. मग असं काय झालं पंजाबात की हे चित्र बदललंय? त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की दोन वर्षांपूर्वी जे पहिलं शेतकरी म्हणजे तथाकथित शेतकरी आंदोलन झालं, तिथून पंजाबच्या मनोभूमिकेमध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे that was a trigger point. कारण त्या पहिल्या शेतकरी आंदोलनामध्ये ज्या पद्धतीनं खलिस्तानवादी सक्रिय झाले, आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दिल्लीत येऊन सुद्धा त्यांनी मोठा गोंधळ घातला, लाल किल्ल्यावर जायचा त्यांनी प्रयत्न केला वगैरे वगैरे, आपण सगळं तपशीलवारी बघितलेलं आहे. पंजाब ते दिल्ली हा सगळा रस्ता त्यांनी कशा पद्धतीनं अडवलेला होता, पण त्या वेळेला पंजाबात धाकदपटशा सुद्धा हा झालेला आहे. पंजाबमध्ये आजही चाळीस टक्के हिंदू मतदार आहेत, म्हणजे हिंदू बहुल मतदार जे मतदारसंघ आहेत त्यात साधारणपणे सात लोकसभा मतदारसंघ हे हिंदू बहुल आहेत. म्हणजे आपण <coughs> दिल्लीपासून <coughs> जर अमृतसरला रेल्वेने जायला लागलो, तो जी टी रोड सगळा जो आहे तो जी टी रोड डोळ्यासमोर आपण आणूया. म्हणजे दिल्लीतून बाहेर पडला की तुम्हाला पटियाला, मग लुधियाना, जालंधर, अमृतसर असा तो सगळा मार्ग आहे. म्हणजे लुधियानाच्या बाजूला होशियारपूर, इकडे बाजूला गुरदासपूर, हा जो सगळा बेल्ट आहे आणि उत्तरेला पठाणकोटमध्ये म्हणजे सब डिव्हिजन आहे, तर तो डोगरा बहुल असा सगळा मतदारसंघ आहे. म्हणजे एका परीनं विचार करता राज्याच्या राजकारणात एक डिसायसिव्ह फोर्स असा हा हिंदू वोटर होता आणि तो मतदार पारंपरिकरित्या कायम हा काँग्रेसबरोबर राहिलेला आहे.
पंजाबात पहिले स्वातंत्र्यानंतरचा पहिला सगळा काळ शांतता होती, पण जसं तिथे दहशतवादी कारवाया वाढल्या आणि त्याच्यानंतर पंजाबातल्या दहशतवादाविरुद्ध तत्कालीन काँग्रेसनी फार कठोर भूमिका घेतलेली होती. आपल्याला आठवत असेल तर के पी एस गिल हे पोलीस अधिकारी आणि सरदार बेअंत सिंग यांनी अत्यंत कठोर भूमिका घेत तिथला दहशतवाद मोडून काढला आणि त्या सगळ्याचं सगळ्याची मोठी किंमत या सरदार बेअंत सिंग यांना द्यावी लागली. मुख्यमंत्री असतानाच अतिरेक्यांनी त्यांची हत्या केली. पंजाबी समाज बेअंत सिंगांना त्यामुळे कधीही विसरू शकलेला नाही, आजही विसरत नाही. त्यांचं ऋण शीख समुदायाबरोबरच हिंदू समाज सुद्धा मानत आलेला आहे, तो आजही मानतो. मग असे या दहशतवादाविरुद्ध कठोर भूमिका घेणाऱ्या काँग्रेसची भूमिका मात्र पंजाबमधल्या दहशतबाबत दहशतीबाबत किंवा खलिस्तानवाद्यांच्या भूमिकेबाबत गेल्या काही वर्षामध्ये आणि आता गेल्या वर्षभरात तर ती फारच पातळ झालेली आहे. म्हणजे काही वेळेला तर या खलिस्तानवाद्यांच्या भूमिकेला समांतर जाणारी किंवा पूरक ठरणारी भूमिका काँग्रेसने घेतल्यामुळे काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे हिंदू, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता आहे. हे कारण आहे की मागच्याही वेळेला काँग्रेसला जो फटका बसला त्याच्यामध्ये हाही एक मोठा डिसायसिव्ह फॅक्टर राहिलेला आहे. पण काँग्रेसनं त्याकडे म्हणावं तितक्या गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. अमरिंदर सिंग म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री, त्यांची तुम्ही वक्तव्य बघा, ते नंतरच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं अमित शहा आणि अमरिंदर सिंग यांच्या भेटी, त्यातलं पॉलिटिकल भाग वेगळा आहे, परंतु पंजाबमध्ये ज्या पद्धतीने या ड्रग्ज असतील, दारू असेल किंवा धर्मांतरासारखा विषय असेल, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने पंजाबचं राजकारण, समाजकारण पोखरून काढलं जातंय आणि ते डिसायसिव्हली हाणून पाडलं पाहिजे यासाठी सरदार अमरिंदर सिंग प्रयत्न करत होते आणि त्याला राहुल गांधी आणि त्यांच्या कंपनी आडकाठी आणली. हे सरदार अमरिंदर सिंग बाहेर पडल्या पडण्यामागे मुख्य कारण आहे. काँग्रेसचा तिथे खरा तर पराभव झाला. बाकी सिद्धू किंवा ते एक नंतरचे आलेले मुख्यमंत्री वगैरे हे फार काही ती कारणच नाहीत. मुख्य कारण हे जो त्यांचा वोटर आहे तो शीख समाज असेल किंवा हिंदू समाज असेल, तर त्याच्यामध्ये या भूमिका, काँग्रेसची ही भूमिकाच त्यांना त्रासदायक ठरली. आप आल्यानंतर त्यामध्ये काही फार बदल झाला नाही, उलट डेटरॉयशन जे आहे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशनचं ते फार वेगानं होत गेलेलं आहे. तो अमरिंदर पाल नावाचा एक अतिरेकी किंवा खलिस्तानवादी आपल्याला आठवत असेल, दीड दोन वर्ष त्यांनी धुमाकूळ घातला आणि त्याला अटक केल्यानंतर त्याच्या सुटकेसाठी ज्या पद्धतीनं पोलीस त्या कचेरीवरती हल्ला गावकऱ्यांनी केला, नंग्या तलवारी नाचत हजारोंच्या संख्येने जमाव तिथे आला आणि ते सगळं जे दृश्य आहे ते सगळ्या देशाला भयचकित करणारं किंवा भयकंपित करणारं होतंच, परंतु पंजाबमधल्या सर्वसामान्य माणसाला त्यामुळे खऱ्या अर्थानं धडकी भरली. जर एका अमरिंदर पालसाठी जर हे असं होणार असेल तर आपलं काय? आणि सरकार म्हणजे भगवंत सिंग मान यांच्या सरकारनी किंवा त्यांच्या पोलिसांनी जवळपास शस्त्र टाकून दिल्यासारखं चित्र झालेलं होतं. त्यामुळे या शांतताप्रेमी अशा शीख आणि हिंदू समुदायामध्ये आप विषयीची नाराजी वाढायचं कारण हे आहे. मग पुन्हा एक शेतकरी आंदोलन झालं, आपण बघितलं, त्याच्यातही पुन्हा हा दंगा झाला आणि त्याचाही त्रास हा या हिंदू असेल किंवा शांतताप्रेमी शीख समाज जो आहे तर त्यांना किंवा अन्यही समाज घटकांना झाला. बरं, आत्ता पंजाबात काही नुसतंच ते उडता पंजाब म्हणजे ड्रग्ज किंवा दारू एवढाच विषय नाही आहे. खंडणीखोरीचे प्रमाण तिथे मोठ्या प्रमाणावरती आहे. सर्वसामान्य उद्योजक असतील, म्हणजे आपण एक असं बघूया की भारतात जे काही उद्योजक असे समाज जे मानले जातात तर आपल्याला नेहमी गुजराती किंवा मारवाडी हा समाज आपल्या डोळ्यासमोर येतो, पण त्यांनाही मागं सारून अनेक वर्ष झाली की हा शीख समुदाय आहे. जगभर उद्योग त्यांचे पसरलेले आहेत. असा हा काय ज्याला बिझनेस माइंडेड ही कम्युनिटी कायम राहिलेली आहे. छोट्यापासून फ्रॉम पिन टू पियानो असं आपण म्हणूया, तर या सगळ्या उद्योगांमध्ये हे लोक आहेत. यांना सर्रास खंडण्या मागितल्या जातात आणि पोलीस त्यात काहीही करू शकत नाहीत. ही त्यांची व्यथा आहे. म्हणजे पानटपरीपासून ते एखाद्या सायकल कंपनी किंवा अशा मोठ्या अवजड उद्योगापर्यंत कोणालाही खंडणी मागितली जाते. ही प्रकरणं तिथं वारंवार घडत आहेत आणि त्याची रोकथाम होत नाही. म्हणजे जे चित्र खरं तर कोण्या एकेकाळी योगींच्या काळापूर्वी उत्तर प्रदेशात दिसायचं तसंच्या तसं चित्र हे पंजाबमध्ये गेल्या पाच वर्षात दिसू लागलेलं आहे. पंजाबी समाज जो आहे त्यामुळे सर्वाधिक अस्वस्थता आहे. त्यामुळे लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन ही पंजाबची आजची सर्वात जिवंत अशी समस्या झालेली आहे. आणि याच कारणामुळे आज पंजाबमध्ये सर्वात पॉप्युलर नेता हे योगी आहेत. आम्हाला योगींसारखा मुख्यमंत्री हवा आहे अशी सर्वसामान्य पंजाबी मतदाराची मागणी आहे. आत्ता लोकसभेला जर भाजप अकालींबरोबर गेला असता तर एका परीनं या शांतताप्रेमी पंजाबी समाजाची पुन्हा की तिथे हे झाली असती, अडचण झाली असती. बरोबर हीच बाब हेरून या वेळेला अगदी शेवटच्या क्षणी भाजपनं अकालींची साथ सोडलेली आहे. त्यामुळे एका अर्थाने आता उत्तर प्रदेश असेल किंवा देशात अन्यत्र जिथे भाजपची सरकार आहेत तिथे ज्या पद्धतीनं आणि अर्थात योगींचं सरकार हे एका अर्थाने पंजाबमध्ये मॉडेल म्हणून बघितलं जाते, अशीच भूमिका भाजप इथे घेईल अशी या सर्व पंजाबी समाजाची एक धारणा आहे. या धारणेला घेऊन आता भाजप पंजाबमध्ये उतरलेला आहे. भाजपचं यश हे बरोबर तिथं सामावलेलं आहे. पण हे एकच आहे का? आपण शीख समुदाय म्हणतो तर तो काही एकसंध एकच एक असा नाही, त्यांच्यामध्ये सुद्धा दलित एक उतरंड आहे. तर दलित शिखांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे आणि सधन किंवा वरच्या वर्गातले जे जाट असे आपण ज्याला म्हणू समाज घटक, तर ते या दलितांना फारसं मानत नाहीत. त्यामुळे त्यांचे गुरुद्वारे वेगळे, यांचे गुरुद्वारे वेगळे, पुन्हा ते खलिस्तानवादी जे आहेत त्यांचे वेगळे, असं तिथंही काही एक चित्र आहे. तर या दलित शिखांच्यामध्ये भाजपला मानणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांनी गेल्या काही वर्षामध्ये मोठं काम उभारलेलं आहे. हा समाज संत रविदास यांना मानणारा आहे. म्हणजे वाराणसीमध्ये या संत रविदासांचं स्मारक वगैरे आहे, तिथे हे आपल्याला खूप या समाजातले सरदार तुम्हाला तिथे दिसतील. बरोबर ते काम घेऊन आता इथे या इथं काम सुरू आहे. अयोध्येत जे एअरपोर्ट उभं गेलं तर त्याला महर्षी वाल्मिकी असं नाव दिलं गेल्यानंतर त्याची सर्वाधिक उत्कृष्ट प्रतिक्रिया म्हणायला हरकत नाही ही पंजाबात दिसली. कारण पंजाबच्या एकूण लोकसंख्येत साधारण वीस ते पंचवीस टक्के समाज हा वाल्मिकी समाज आहे. सो असे खूप फॅक्टर्स आहेत की फार टॅक्टिकली हे भाजप सरकारचे निर्णय या समाज घटकांना जवळ आणणारे ठरले. अशात जर भाजप अकालींबरोबर गेला असता तर या सगळ्या घटकांचा हिरमोड झाला असता. आत्ता तसं चित्र नाही आहे. पण लढाईसाठी एकीकडे सेना असली तरी भाजपकडे सेनापती नव्हता. माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे मोठे नेते बलराम जाखड यांचे चिरंजीव सुनील जाखड हे आज पंजाब प्रदेशचे पंजाब भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. अतिशय जाणकार उत्कृष्ट माणूस आहे. पण त्यांना स्वतःला सुद्धा माहिती आहे की उद्या धरून चला विधानसभेत जरी भाजपला बहुमत मिळालं तरी ते कधीही मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत. तिथे पुन्हा एखादा शीख समुदायाचा एखादा सरदारच असावा लागेल. या अर्थानं भाजपकडे खरं तर तिथे या निवडणुकीतही या निवडणुकीपूर्वी सुद्धा असं शीख समाजा समाजातलं सर्वमान्य असं एखादं नेतृत्व किंवा नेता हा यांच्याकडे नव्हता. अमरिंदर सिंग जरी असले तरी ते आता पंच्याऐंशीकडे सरकलेले आहेत, त्यामुळे ते या निवडणुकीत उतरण्याची शक्यता नव्हती. त्या राजघराण्यातल्या एखाद्या माणसाला एखाद्या व्यक्तीला उमेदवारी द्यावी म्हणून प्रयत्न आत्ताही सुरू आहेत, ती दिलीही जाईल पतियाळामध्ये. पण म्हणून काय त्यातले एकदम कुणीतरी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करणंही भाजपला शक्य नाही. अशात या सरदार बेअंत सिंग यांचे जे नातू आहेत रवनीत सिंग बिट्टू यांनी अचानकच लुधियानातून काँग्रेसच्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि ते भाजपमध्ये आलेले आहेत. भाजपला जो सेनापती हवा होता तो रवनीत सिंग बिट्टू यांच्या निमित्ताने मिळालेला आहे. सेना बाकी तयारच आहे. लुधियाना असेल, जालंधर असेल, इकडे होशियारपूर असेल, अमृतसर असेल, एकूणच राज्यभर या रवनीत सिंग यांचं नाव चांगल्या पद्धतीनं आहे. तरुण आहेत, त्यांच्यावर कुठलेही आरोप नाहीत, कुठल्या भ्रष्टाचारात ते गुंतलेले नाहीत. इवन आत्ता जे काही तथाकथित शेतकरी आंदोलन आत्ता जे झालं आणि जे अडवलं गेलं, तर तिथं सुद्धा ते लोकांना कन्व्हिन्स करायला गेलेले होते. सिंघू बॉर्डरवर पर्यंत ते आलेले सुद्धा होते. फक्त तीन गाड्या त्यांच्याबरोबर होत्या, म्हणजे त्यांची एक आणि त्यांच्या बॉडीगार्डची एक आणि त्यांच्या मित्रांची एक, अशा दोन तीन गाड्यातूनच ते आलेले होते आणि ते लोकांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होते. पण स्थानिक शिखांनीच त्यांच्या गाड्या फोडल्या आणि त्यांना कसं बसं तिथून परत लुधियानात परतावं लागलं. हे सगळं जे चित्र आहे हे तिथले शांतताप्रेमी किंवा ज्यांना लॉ अँड ऑर्डर प्रॉपर असावी असं वाटतं असं शीख असतील किंवा हिंदू असतील, तर त्यांना या गोष्टी खूप वेदनादायी होत्या. आता असा रवनीश यांच्यासारखा एक नेता भाजपकडे आल्यामुळे, अर्थात ते एकटेच आलं असं नाहीये, आपचे जे एक आमदार सुशील कुमार रिंकू त्यांनी पण खासदारकीचा राजीनामा दिलाय. आता त्यांना काही कुठे कोणी उमेदवारी दिली असं नाही, पण तेही भाजपत आलेले आहेत. मग खरं तर आता पूर्वांपार पंजाबच्या राजकारणात असं म्हणायचे की तिथे साडेतीन पक्षांची निवडणूक होते. भाजप नेहमी अर्धा घटक म्हणून गणला जायचा. मग अशा या अर्धा गणल्या जाणाऱ्या भाजपमध्ये रवनीत सिंग यांचा माणूस का येतो? तेही सिटिंग खासदारकी किंवा हे सगळं सोडून तो येतो. इथेच खरं तर पंजाबमधली समीकरणं काय पद्धतीनं बदललेली आहेत हे लक्षात येतं. पण हे फक्त लोकसभेपुरतं आहे अशातला भाग नाही. पंजाबच्या तेरापैकी किमान सात जागा यावेळेला भाजप घेईल असे जाणकारांचं म्हणणं आहे. आणि तोही विशेषतः अमृतसरपासून पतियालापर्यंत जे काही सात मतदारसंघ येतात तिथे भाजपची कामगिरी लक्षणीय किंवा विजय मिळवला जाईल असं मानलं जातं. पण भाजपचं लक्ष हे काही लोकसभा निवडणूक आहे असं एकूण त्या घटनांवरून दिसत नाही. दोन हजार सत्तावीसमध्ये इथे विधानसभेची निवडणूक आहे, तर त्याही वेळेला म्हणजे आत्ता जरी या रवनीत सिंग बिट्टू यांना खासदारकीसाठी उमेदवारी दिली असली तरीसुद्धा दोन हजार सत्तावीसच्या लोक विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून कदाचित भाजप या रवनीश यांना प्रोजेक्ट करू शकतं आणि या दोन वर्षांमध्ये त्यांचं नेतृत्व त्या पद्धतीनं राज्यव्यापी मुळात ते आहेच. सरदार बेअंत सिंग यांची पंजाब म्हणजे यांनी पंजाबची केलेली सेवा असेल, त्याचं गुडविल असेल आणि या रवनीत सिंग बिट्टू यांची स्वतःची एक गुडविल असेल, याचं एक सगळं काही जे परिपाक आहे तो दोन हजार सत्तावीसच्या निवडणुकीत आपल्याला मिळेल असा भाजपचा एकूण होरा दिसतो आहे. त्यामुळे हे सीमावर्ती राज्य, तिथे भाजप आपलं राज्य स्थापन करणार का अशीच आता एक चर्चा या निमित्ताने दिल्ली आणि पंजाबच्या राजकारणात सुरू झालेली आहे. मित्रांनो, हा बदल हा सुद्धा खूप लक्षणीय आहे.
त्यामुळेच आज थोडे वेगळे यातले कंगोरे आपल्यासमोर आणलेले आहेत. आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.